नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेलवर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांनी त्यांची शक्ती आणि आत्मविश्वास जागृत करा कठीण प्रसंगांना धैर्याने आणि जिद्दीने हाताळण्यास सक्षम व्हाल भावनांवर नियंत्रण ठेवून योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे कोणत्याही आव्हानाचा सामना करताना तुमच्या आंतरिक शक्तीवर आणि धैर्यावर विश्वास ठेवा सकारात्मक विचार आणि संयम तुमच्यासाठी यशाचे नवीन दरवाजे उघडू शकतात आत्मविश्वास आणि निर्भयता ही तुमची सर्वात मोठी ताकद असेल आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांना कामात थकवा जाणवेल आजारी पडू शकतात एकटेपणा जाणवेल कुटुंबातील सदस्यांना भेटण्याची इच्छा होईल तुम्हाला तुमच्या आवडीनुसार खाण्याचा आणि उत्तम जेवणाचा आनंद मिळेल भावांसोबत मतभेद होऊ शकतात काम चांगल्या प्रकारे पूर्ण करण्याची इच्छा असेल मोठ्या मनाने आणि एकाग्रतेने काम कराल सुखाची प्राप्ती होईल कोणत्याही बाह्य दबावाखाली येणे टाळा शहाणपण आणि शांतता शोधण्यात वेळ घालवा आजचा उपाय आज भगवान राधाकृष्णाला तुळशीची माळ अर्पण करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांना पैशाच्या बाबतीत लाभ होईल बचत आणि कुटुंबाकडून सहकार्य मिळेल बिघडलेले संबंध सुधारतील धैर्य राहील भाऊ बहिणींचे सहकार्य मिळेल नवीन कामात येणारे अडथळे दूर होतील संध्याकाळी आसपासच्या लोकांकडून त्रास होऊ शकतो वेळेत कोणतीही अडचण येणार नाही नियमानुसार काम सुरू राहील आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांसाठी सकाळ ही काळजी घेण्याची वेळ आहे इतरांवर जास्त विश्वास ठेवू नका आणि धोकादायक गोष्टी करू नका वादग्रस्त प्रकरणांपासून दूर राहा आणि कोणालाही जामीन देणे टाळा गरजेनुसार पैसे मिळतील दुपारनंतर व्यवसायात धोका संभवतो नोकरीत व्यवस्थित राहण्याचा प्रयत्न करा जे लोक धूम्रपान करतात किंवा इतर औषधे घेतात त्यांना आरोग्य समस्यांना सामोरे जावे लागू शकते आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे सिंह राशी या राशीच्या लोकांचा आजचा दिवस आत्मविश्वास आणि धैर्याने भरलेला असेल आव्हाने येतील तुमचा दृढनिश्चय तुम्हाला पुढे जाण्यास मदत करेल टीकेला आणि मतभेदाला घाबरण्यापेक्षा त्यांना तुमची ताकद बनवा प्रत्येक परिस्थितीत स्थिरता ठेवा संयमाने काम करावे लागेल वादाचे निराकरण केले जाऊ शकते ज्यामुळे नाते संबंधात शांतता येईल एक नवीन अध्याय सुरू होऊ शकतो आजचा उपाय आज गोविंदाय नमह केशवाय नमह या मंत्राचा जप करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांचं सकाळी मन प्रसन्न राहील घरातील कोणताही वाद दिवसभर खराब करू शकतो त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्षण दिल्यास बरे होईल उत्पन्न कमकुवत असू शकते कामाकडे दुर्लक्ष करू नका जास्त राग येईल संध्याकाळी थोडी सुधारणा होईल उत्पन्न वाढल्याने राग कमी होईल आणि तुम्हाला रात्री झोप लागणार नाही आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा तुला राशी आज या राशीच्या लोकांचा संमिश्र दिवस राहील सकाळी परिस्थिती नियंत्रणात राहणार नाही प्रत्येक कामासाठी संघर्ष करावा लागेल दुपारपासून आराम मिळेल तुम्हाला यश मिळेल आणि तुमच्या उत्पन्नातही सुधारणा होईल मुले सहकार्य करतील कुटुंबाकडून सहकार्य मिळेल प्रवासाची संधी मिळेल संध्याकाळी व्यवसायात थोडी घट होऊ शकते नोकरीत आनंद राहील आजचा उपाय आज दुर्गा वृश्चिक राशी आज या राशीच्या दिवस नवीन ऊर्जा आणि सर्जनशीलतेने भरलेला असेल तुमची विचारधारा आणि नवीन योजनांमुळे तुम्ही उत्साहित व्हाल नवीन दिशेने पाऊल टाकण्यासाठी हीच योग्य वेळ आहे तुमचा उत्साही आणि नूतनीकरण तुम्हाला यशाकडे नेईल नवीन अनुभवांना सामोरे जाताना तुम्ही तुमचे विचार तपशीलवार समजून घेऊ शकाल जी काही पावले उचलली जातील तो भविष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो आजचा उपाय आज महाकालीला फळे अर्पण करा धनुराशी आज या राशीच्या लोकांची आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल एखादा महत्वाचा प्रवास पुढे ढकलावा लागेल पुढे नियोजन करेल भावाभिणीशी वाद होऊ शकतो शिक्षणावर अधिक खर्च होऊ शकतो कामाच्या ठिकाणी सहकार्य आणि सामूहिक प्रयत्नातून यश मिळू शकते प्रेम जीवनात सामंजस्य आणि समजूतदारपणा राहील तुम्ही आणि तुमचा जोडीदार तुम्हान एकमेकांसोबत वेळ घालवून जवळ याल जुने मतभेद मिटवता येतील मानसिक शांतता अनुभवाल भावनिक स्थितीचा शारीरिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल आजचा उपाय आज शिवलिंगाला जल अर्पण करा मकर राशी आज या राशींच्या लोकांचा सकाळी वेळ चांगला जाईल योजना यशस्वी होतील आणि उत्पन्न वाढेल मुलांकडून आनंद मिळेल आणि नवीन कामे पूर्ण होतील दुपारी चांगली बातमी मिळू शकते समाजात आपले विशेष स्थान निर्माण करून वर्चस्व प्रस्थापित कराल विरोधकांना वश करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आरोग्याच्या बाबतीत विशेष समस्या उद्भवणार नाहीत परंतु मानसिक शांतता आणि संतुलन राखण्याची गरज आहे आजचा उपाय आज हनुमानजींना खीर अर्पण करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांचे धैर्य चांगले राहील उत्पन्नात घट होणार नाही परंतु कोणतेही काम करताना अधिक अडचणी येतील दुपारनंतर पैशाची आवक कमी होऊ शकते दुपारनंतर तुम्ही स्वतःला अधिक मजबूत स्थितीत पहाल तुम्हाला मित्रांकडून सहकार्य मिळेल आणि कुटुंबासह सहलीला जाण्याची संधी मिळेल दिसण्यावर जास्त खर्च होईल आजचा उपाय आज शिवपार्वतीची पूजा करा मीन राशी आज या राशीचे लोकांसाठी आजचा दिवस कठोर परिश्रम दिवस आहे मुलांशी संबंधित चिंता असू शकते कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो व्यवसायात नोकरदारांसोबत अडचणी येऊ शकतात जवळच्या लोकांसोबत समस्या असू शकतात उत्पन्नात घट होईल संध्याकाळनंतर वेळ सुधारेल उत्पन्न वाढेल आणि योजना यशस्वी होतील साथ मिळेल तुमच्या इच्छेनुसार काम करण्यात यश मिळेल आजचा उपाय आज महाकालीची पूजा करावी आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा